नमस्कार सर्वांना, मी रेश्मा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर आज आपण Karlyachi bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. कारले हे बहुगुणी आहे, पण त्याच्या कडवटपणामुळं बऱ्याच वेळा असं होतं की ते खाल्लं जात नाही. पण ते व्यवस्थित जर बनवलं, ती करण्याची जी काही पद्धत आहे तर ती जर का व्यवस्थित आपण फॉलो केली तर तुमचंसुद्धा कारलं बिलकुल कडू होणार नाही. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा chinch किंवा गूळ आपण घालणार नाही आहोत. जे घरातले आपले थोडेफार जे मसाले आहेत तर तेच वापरून आपण हे कारलं तयार करणार आहोत. तर घरी आम्ही असे कारल्याचं वेल लावलेलं आहे आणि त्याचेच कारले मी इथं काढून आणलेले आहेत. आणि कारल्यासाठी लागणार साहित्य काय बघा, तर खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडंसं लसूण घेतलेला आहे आणि त्याचं वाटण आपण बनवून घेणार आहोत. आणि 3 कारली घेतलेली आहेत, तर ती 3 कारली अशा बारीक चकत्या करून घेतलेले आहेत. आणि ते आपल्याला काय करायचं आहे तर एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, कोणत्याही भांड्यात पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि ते कारलं तसंच एक 10 ते 15 मिनिट ठेवायचं आहे की जेणेकरून त्याच्यातला थोडासा कडवटपणा कमी होण्यासाठी मदत होईल. आणि ही स्टेप नक्की करायचीच आहे, तरच तुमचं कारलं चांगलं होईल, कडवट होणार नाही. तर आता 10 मिनिट झालेले आहेत आणि नंतर आपण काय करतोय तर हे कारलं उकडण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे त्याचं कडवटपणा जावा ह्याच्यासाठी ही दुसरी स्टेप आहे की हे कारलं आपल्याला काय करायचं आहे तर उकडून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे. आणि मग मसाले काय लागणार आहेत बघूयात. तर चवीनुसार मीठ, काळं तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला, अगदी बघताय तुम्ही एक पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. कारल्याला सुद्धा आपल्या चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण हे कारलं काय करूयात, काढून घेऊयात आणि जे पाणी आहे तर ते पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. कारल्याचा जो कडवटपणा आहे तर तो कारल्याचा कडवटपणा पूर्णतः त्या पाण्यामध्ये म्हणजे उतरतो आणि आपलं कारलं बिलकुल कडू होत नाही. तर सगळं कारलं आपण काढून घ्यायचं आहे आणि आपण जे मगाशी सांगितलं तर ते वाटण म्हणजे ऑलरेडी मी बनवून घेतलेलं आहे, मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर या कारल्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. तर कढईमध्ये बघा मी एक आपले पोह्याचा जो चमचा असतो तर 5 ते 6 चमचे मी इथं तेल घेतलेलं आहे आणि फोडणीला आपण इथं मोहरी वापरतोय. मोहरी चांगली तडतडली की मग आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत तर कांदा घालणार आहोत आणि कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे, तर इतपत तो कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघा या ठिकाणी मी कांदा टाकलेला आहे आणि आता तो चांगला आपण व्यवस्थित भाजून घेऊयात.
कांदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे, करपू द्यायचा नाही आणि जास्त म्हणजे कच्चा पण ठेवायचा नाही. तर कारला थोडं तर कांदा थोडंसं इथं ट्रान्सपरंट झालं आहे आणि या स्टेजला आपण काय करणार आहोत तर कारल्याच्या ह्या ज्या काही चकत्या आपण केलेल्या आहेत तर त्या घालणार आहोत. आपण मसाला म्हणजे खोबरं वगैरे आत्ताच घालणार नाही आहोत. आणि आपण जो काही मसाला घेतलेला आहे तिखट, हळद, मीठ वगैरे तर ते सगळं आत्ता घालून घ्यायचे आणि चांगलं छान असं तेलावरती हे परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेतल्यानंतर एक 5 मिनिट त्याला वाफ म्हणजे काढून घ्यायची त्याची, की याच्यामुळं काय होईल तर आपला जो काही मसाला आहे तर तो मसाला पूर्णतः कारल्याला लागेल. अगोदर जर तुम्ही खोबरं टाकलं तर काय होतं की तो मसाला पूर्णतः त्या म्हणजे जो काही मसाला आहे तर तो खोबऱ्याला चिकटून राहतो, कारल्याला त्याची चव लागत नाही. तर त्यासाठी अगोदर आपण खोबरं वगैरे घालायचं नाही आहे. तर एक 10 मिनिट आपल्याला म्हणजे 5 ते 10 मिनिट आपण हे कारलं झाकून ठेवणार आहोत आणि मध्ये मध्ये आपल्याला हे चेक करायचं आहे, परतून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या साईडनं काय होईल तर मसाला चांगला आपल्या कारल्याला लागेल. तर त्यासाठी हे असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा पाहिल्यानंतरच लक्षात येते की कारलं छान आपलं मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आता या स्टेजला आपण काय करणार आहोत तर आपलं जे खोबरं आणि लसणाचं वाटण होतं तर ते घालणार आहोत आणि ते घालून परतून परत आपल्याला काय करायचं आहे तर हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे मसाला सगळा एकजीव होण्यासाठी मदत होते. तर छान बघा व्यवस्थित असं आपण हे म्हणजे खोबरं वगैरे परतून घेतलेलं आहे आणि एक 5 मिनिट परत आपल्याला याची एक वाफ काढून घ्यायची आणि नंतर आपण काय करतोय तर या ठिकाणी पाणी घालतोय आणि पाणी घातल्यानंतर परत थोडा वेळ आपल्याला 2 ते 3 मिनिट त्याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकताय छान असं त्याला साईडनं तेल सुटलेलं आहे आणि म्हणजे आपलं कारलं चांगलं शिजलेलं पण आहे आणि छान दिसतंय. त्याच्यावरूनच लक्षात येतंय की आपलं कारलं एकदम चविष्ट होणार आहे. तर आता या स्टेपला आपण काय करतोय, 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट या ठिकाणी आपण घालतोय. आता मगाशी सांगायचं राहून गेलं तर हे कारलं तुम्ही मिठाचंसुद्धा बनवू शकता. तर या ठिकाणी मस्त असं आपलं कारलं तयार झालेलं आहे. नंतर भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हो, Karlyachi ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आपण इथं थांबूयात.